नमस्कार मित्रांनो, आज आम्ही आलो आहोत Palghar जिल्ह्यातील सातिवली येथील पवित्र नवनाथ मंदिर इथे. हे मंदिर शांत, निसर्गरम्य आणि अत्यंत आध्यात्मिक वातावरणासाठी ओळखले जातं. नवनाथ मंदिर हे नाथ संप्रदायाशी संबंधित असून नवनाथ म्हणजे नऊ महान योगी संत, ज्यांनी योग, तपस्या आणि आत्मज्ञानाचा मार्ग दाखवला. या मंदिरात येतानाच मनाला एक वेगळी शांती मिळते. आजच्या धावपळीच्या जीवनात असे ठिकाण खूप आवश्यक वाटतं. इथे वातावरण खूप शांत आहे. आजूबाजूला सकारात्मक ऊर्जा जाणवते. भक्त इथे श्रद्धेने दर्शन, पूजा आणि ध्यानासाठी येतात. आम्हाला इथे येऊन खूप समाधान आणि शांतता मिळाली. जर तुम्हाला शांतता, अध्यात्म आणि निसर्ग आवडत असेल तर नवनाथ मंदिर सातिवली येथे नक्कीच एकदा भेट द्या. नवनाथ मंदिर सातिवली Palghar येथे असलेली गरम पाण्याची कुंड हे या परिसराचे एक खास वैशिष्ट्य आहे. या कुंडातील पाणी नैसर्गिकरित्या गरम असून वर्षभर त्याचे तापमान जवळपास समान राहते. भूगर्भातील उष्णतेमुळे जमिनीखालून गरम पाण्याचे झरे वर येतात. हे पाणी खनिजयुक्त असल्याने याला नैसर्गिक गरम कुंड असे म्हटले जाते. स्थानिक श्रद्धेनुसार नवनाथ संप्रदायातील योगी व संत पूर्वी येथे तपस्या व ध्यान करत असत. हे तुम्ही पाहत आहात नवनाथ मंदिरातील गरम कुंड. या कुंडातील पाणी नैसर्गिकरित्या गरम असून भूगर्भातून सतत वाहत राहते.
कृष्ण माधव
आणि आतून जायला हाय वाटतं. हे मागे पण आहेत अजून बघ, भरपूर देव.
अरे मागे मस्त आहे.
छान.